सर्वांना नमस्कार. Science by Deepak Kaldhone या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी Deepak Kaldhone, M S C forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपण टेस्ट क्रमांक चार त्याची आपण माहिती घेऊया. बघा, या टेस्टमध्ये आपण Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे आपल्या मेनच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. तर आपण वन बाय वन प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न बघा आपला, खडबडीत व ओबडधोबड पृष्ठभागावरील अदृश्य ठसे सदृश्य करण्यासाठी प्रामुख्याने टिंबटिंब हे वापरले जाते. ठीक आहे, अंगुली मुद्रा या टॉपिकवरचा आपला हा प्रश्न आहे. अंगुली मुद्रा ज्या असतात आपल्या चान्स प्रिंट म्हणतो आपण त्यांना, अदृश्य असतात, त्यांना सदृश्य करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धती वापरतो. त्यापैकी एका पद्धतीवरती हा प्रश्न विचारलेला आहे. बघा काय म्हटलं यामध्ये, ओबडधोबड पृष्ठभागावरील. ठीक आहे, पेन घेतो मी इथे. ओबडधोबड पृष्ठभाग असेल तर या पृष्ठभागावरील अदृश्य ठसे सदृश्य करण्यासाठी आपण काय वापरतो? पर्याय क्रमांक एक मध्ये आहे स्पेक्ट्रोस्कोपी, ब मध्ये आहे omni one thousand light source किंवा प्रकाश स्रोत, क मध्ये अवरक्त किरणे आणि ड मध्ये आहे क्षय किरणे. तर बघा इथं आपण एक एक पर्याय बघूया. स्पेक्ट्रोस्कोपी म्हणजे काय असतं? फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये आपण जे वेगवेगळे पुरावे गोळा करून घेऊन जातो त्यापैकी समजा एखादा ड्रग असेल, ठीक आहे, किंवा एखादा ट्रेस आपल्याकडे एव्हिडन्स असेल, त्याचा अनालिसिस करण्यासाठी आपण स्पेक्ट्रोस्कोपी नावाची टेक्निक वापरतो. ठीक आहे, आता पुढे काय म्हटलंय, ओमनी वन थाउजंड प्रकाश स्रोत हे आपलं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, ओबडधोबड पृष्ठभागावरील अदृश्य ठसे आपण सदृश्य करण्यासाठी प्रामुख्याने omni one thousand light source किंवा प्रकाश स्रोत वापरतो. तर या प्रकाश स्रोतामध्ये आपल्याला अतिनील किरणे असतात. कोणती किरणे असतात त्यांना आपण अतिनील किरणे म्हणू शकतो. मरा मराठीमध्ये आपण त्यांना अतिनील किरणे म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण त्यांना यू व्ही रेज असं आपण म्हणू शकतो. यू व्ही म्हणजेच काय, अल्ट्राव्हायोलेट रेज, हे किरण याच्यामध्ये असतात. पुढे काय म्हटलंय बघा, अवरक्त किरणे. अवरक्त किरणांनाच आपण म्हणतो I R raise, ठीक आहे, इन्फ्रारेड रेज असं आपण म्हणतो यांना. ठीक आहे, आता यांचा उपयोग कुठे होतो बघा, तर जे जळालेले डॉक्युमेंट असतात त्याच्यावर आपल्याला मजकूर वाचण्यासाठी वगैरे आपण या अवरक्त किरणांचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे पुढे काय म्हटलंय, क्षय किरणे. तर क्षय किरणांचा उपयोग कुठे होतो, ज्यावेळेस आपल्याला एखादी बुलेट जळलेली असते आणि ती बुलेट एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये असेल, ती बुलेट आहे का नाही आपण शोधण्यासाठी आपण क्षय किरणे वगैरे आपण वापरू शकतो. आता M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यासाठी प्रत्येक परीक्षेमध्ये किरणांवरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, मग वेगवेगळ्या किरणांचा उपयोग आपण कशासाठी करतो त्यावरती आपण आपल्या या युट्यूब चॅनलवरती सायन्स बाय दीपक कलढोणे यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, पोलीस तपासामध्ये वेगवेगळ्या किरणांचा उपयोग असं त्याचं नाव आहे.
पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. दोन नंबरचा प्रश्न आहे तो म्हणजे भारतात अलीकडे टिंबटिंब या ठिकाणी नवीन केंद्रीय न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, केंद्रीय न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा तिलाच आपण काय म्हणतोय, सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी असं म्हणतो. ठीक आहे, मग बघा आता नवीन सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी कुठे स्थापन झालेली आहे असाही प्रश्न आला, किंवा कुठे स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे असाही प्रश्न आला, तर त्यासाठी आपण बघूया त्याचं उत्तर आहे ते म्हणजे जम्मू काश्मीर. ठीक आहे, आता सध्या भारतात कोणकोणत्या केंद्रीय न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यापैकी कोणत्या ठिकाणी केंद्रीय न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा नवीन कुठे स्थापन करण्यात आलेला आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता पाठीमागच्या एक दोन तीन आठवड्यापूर्वीच बघा एक नवीन पण बजेट सँक्शन झालेला आहे, दोन हजार दोनशे करोड रुपये सँक्शन केलेले आहेत फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन करण्यासाठी किंवा फॉरेन्सिक सायन्सची युनिव्हर्सिटी असेल त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला एवढी रक्कम सँक्शन करण्यात आलेली आहे. त्यामुळे असा प्रश्न एखादा येऊ शकतो. पुढचा आपण प्रश्न बघूया तो म्हणजे बघा तीन नंबरचा प्रश्न आहे तो म्हणजे बुबी ट्रॅप्स ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कोणती संज्ञा आहे? बुबी ट्रॅप्स. ठीक आहे, अशा संज्ञा बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या आहेत. तर ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक अ मध्ये म्हटलंय आयबीस, ब मध्ये आहे आयडीज, ठीक आहे, क मध्ये आहे कोडीज आणि डी मध्ये आहे आयसीयूज. आता या सगळ्या संज्ञा आहेत बघा, त्यांचा आपण फुलफॉर्म बघूया. पहिल्यांदा काय म्हटलेलं आहे, अ मध्ये म्हटलंय आयबीस. आयबीस म्हणजे काय असतं बघा, सगळ्यांना माहित असेल याचा फुल फॉर्म, तरी पण मी इथं लिहितो. त्याला म्हणतो आपण इंटिग्रेटेड, ठीक आहे, integrated ballistics ballistics identification system, थोडक्यात लिहितो आता इथे बॅलिस्टिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम, त्यालाच म्हणतो आपण आयबीस. याच्यावरती departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस ला प्रश्न आलेला होता. ठीक आहे, आपण त्यालाच म्हणतो काय म्हणतो, बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणतो. ठीक आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण हा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. परत दुसऱ्यामध्ये काय म्हटलंय बघा, आयईडीज. आयईडीचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असेल, त्याला म्हणतो आपण इम्प्रोवाइज, ठीक आहे, इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस, थोडक्यात लिहितो आता मी इथे एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस आयईडीज. क मध्ये काय म्हटलंय कोडिस. कोडिस म्हणजे काय असतं बघा, त्याचा फुल फॉर्म मी इथे लिहितो. कोडिसलाच म्हणतो आपण कंबाईन, ठीक आहे, combine D N A index system, आता त्याचा फुल फॉर्म आहे. आणि पुढचा काय आहे चौथा आयसीयू, त्याला म्हणतो आपण इंटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह केअर युनिट्स. आता तुम्हाला याचं उत्तर सांगता येईल बघा. बुबी ट्रॅपची संज्ञा कुणाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक ब आयडी शी संबंधित आहे, बरोबर आहे. पुढे काय म्हटलं होतं आपण, आयबीस पाहिला आपण. कोडिस म्हणजे काय, combined D N A index system. आपण जो डीएनएचा डाटाबेस म्हणतो त्यालाच आपण कोडिस म्हणतो. आणि आयसीयू आपल्याला माहित असेल इंटेन्सिव्ह केअर युनिट म्हणतो आपण. घटनास्थळी आपण जे अंगुली मुद्रा डेव्हलप करण्यासाठी जातो, ठीक आहे, प्रत्येक एलसीबी मध्ये वगैरे अशी सोय असते, त्याला आपण आयसीयू वगैरे आयसीयू असं म्हणत असतो. ठीक आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब.
पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. फॉरेन्सिक ओडोंटोलॉजी या शाखेत टिंबटिंबचा अभ्यास केला जातो. departmentalpsi मुख्य परीक्षेमध्ये प्रत्येक वेळेला असा प्रश्न विचारला गेलेला आहे. कोणती तरी एक शाखा दिलेली आहे आणि त्या शाखामध्ये कशाचा अभ्यास केला जातो असं विचारलेलं आहे. आता इथं बघा, फॉरेन्सिक ओडोंटोलॉजी या विषयामध्ये आपण कशाचा किंवा या शाखेमध्ये आपण कशाचा अभ्यास करतो, तर आपण दातांचा अभ्यास करतो. Study of teeth is known as odontology. ज्या शाखेमध्ये दातांचा अभ्यास केला जातो त्याला आपण ओडोंटोलॉजी असं म्हणतो. तर फॉरेन्सिक ओडोंटोलॉजीमध्ये आपण दात, त्या दातावरून त्या व्यक्तीचं वय वगैरे काढणं, ठीक आहे, डेंटल अनॉमलीज वगैरे असतात, ते सर्व आपण इथं डिटेक्ट करत असतो. बघा, अ मध्ये म्हटले ओठांचा अभ्यास. ओठांचा अभ्यास करण्यासाठी चिलोस्कोपी असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघा, त्याच्यावरती पाठीमागे प्रश्न पण आला होता, त्याला आपण चिलोस्कोपी असं म्हणतोय. ओठांच्या टाचांचा अभ्यास, पोटातील शरीरांचा अवयव असता इंडोस्कोपी वगैरे करून आपण आतले अवयव पाहू शकतो. आवाजांचा जो स्टडी असतो त्याला आपण ॲक्वास्टिक असं म्हणतो, ठीक आहे, ॲक्वास्टिक. तर इथं आपल्याला ऑडोंटोलॉजीमध्ये दातांचा अभ्यास केला जातो. पर्याय क्रमांक ब याचं बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. संगणक अपराध किंवा सायबर क्राईम तपासणीचे अधिकार टिंबटिंब यांना आहे, बरोबर आहे. I T act मध्ये पण तुम्हाला असा एखादा प्रश्न येऊ शकतो लॉ मध्ये, जे आपले सायबर क्राईम्स होतात त्याचा तपास करण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय क्रमांक अ मध्ये पोलीस उपनिरीक्षक, ब मध्ये पोलीस निरीक्षक, पर्याय क्रमांक क मध्ये पोलीस उपाधीक्षक आणि पर्याय क्रमांक ड मध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर आपले जे सायबर क्राईम्स असतात बघा, त्यांचा तपास करण्याचा अधिकार फक्त पोलीस उप अधीक्षक आणि त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी असतात त्यांना असतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक क हे या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर सांगता येईल. पुढील प्रश्न आपला बघा, डीएनए मध्ये खालीलपैकी कोणता नायट्रोजन बेस नसतो? बरोबर आहे, प्रश्न व्यवस्थित वाचायचा. काय म्हटलेला आहे इथं, कोणता नायट्रोजन बेस नसतो. आता डीएनए म्हणजे काय, डीएनए मध्ये कोणते घटक असतात, ठीक आहे, हे सर्व आपण आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, त्यामध्ये आपण सविस्तरपणे हा टेक्निक, आपली जी सायंटिफिक टेक्निक आहे डीएनए चाचणी किंवा डीएनए टेस्ट, आपण सविस्तरपणे डीएनएच्या बेसिक पासून समजावून सांगितलेले आहे. आता बघा, डीएनए मध्ये दोन नायट्रोजन बेसेस असतात, त्यांना म्हणतो आपण प्युरिन्स आणि पिरिमिडिन्स, ठीक आहे. तर त्यापैकी बघा इथं प्युरिन्स मध्ये कोण असतं आणि पिरिमिडिन्स कोण असतं, त्याच्यावरून इथं हा प्रश्न विचारलेला आहे. तिथे काय म्हटलंय, कोणता नायट्रोजन बेस नसतो, तर पहिला आहे ॲडेनिन, हा डीएनए मध्ये असतो का, तर असतो. ग्वानिन हा पण असतो, ठीक आहे, सायटोसिन हा पण असतो. म्हणून आपल्या इथं उत्तर काय येईल, युरॅसिल हा घटक याच्यामध्ये नसतो, ठीक आहे. डीएनए मध्ये युरॅसिल नसतो, युरॅसिलच्या ऐवजी आपण त्याला म्हणू शकतो आपण थायमिन, ठीक आहे, हा डीएनए मध्ये असतो. मग डीएनए मध्ये कोणकोणते घटक असतात असा प्रश्न असला तर बघा, ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन असे चार घटक असतात. आणि डीएनए सारखा दुसरा एक असतो, त्याला म्हणतो आपण आरएनए, ठीक आहे. तर आरएनए मध्ये कोणकोणते घटक असतात, तर आरएनए मध्ये ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि युरॅसिल हे चार घटक आरएनए मध्ये असतात. डीएनए मध्ये युरॅसिल नसतो, डीएनए मध्ये थायमिन असतो. बाकीचे तीन घटक म्हणजेच ॲडेनिन, ग्वानिन आणि सायटोसिन हे दोघांमध्ये कॉमन आहे, दोघांमध्ये म्हणजेच आरएनए आणि डीएनए मध्ये कॉमन आहेत, बरोबर आहे.
तर असा आपल्याला प्रश्न येऊ शकतो पुढचा की डीएनए मध्ये किंवा आर एन ए मध्ये कुठला घटक रिप्लेस केला जातो डीएनएतील, तर आर एन ए मध्ये डीएनए मध्ये जो थायमिन असतो तो आर एन ए मध्ये युरासिलने रिप्लेस केला जातो, असा एखादा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण, तो म्हणजे काय बघा, सातवा प्रश्न आहे, महत्वाचा आहे, तो म्हणजे काय, मरमर. ठीक आहे, ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या चाचणीशी संबंधित आहे? सोपा प्रश्न घेतलेला आहे इथं, मरमर. ठीक आहे, ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या चाचणीशी संबंधित आहे? अ मध्ये म्हटलेलं आहे डिटेक्शन चाचणी, ब मध्ये आहे नार्को चाचणी, क मध्ये आपले ब्रेन मॅपिंग चाचणी आणि ड मध्ये म्हटलंय पॉलीग्राफ चाचणी. बरोबर आहे. आता यापूर्वी आपल्याला माहित पाहिजे की मरमर म्हणजे काय. परीक्षेमध्ये असा एखादा प्रश्न येऊ शकतो की मरमर या संज्ञेचा फुल फॉर्म सांगा. ठीक आहे, तर याचा आधी आपण फुल फॉर्म बघून घेऊया. बघा, या मरमरमध्ये M E R M E R आहे. पहिल्यांदा हे बघून घेऊया आपण, याला म्हणतो आपण मेमरी. ठीक आहे, मेमरी अँड इनकोडिंग. ठीक आहे, मेमरी अँड इनकोडिंग, मरमरचा फुल फॉर्म सांगतो तुम्हाला, मेमरी अँड इनकोडिंग रिलेटेड. फोड करून लक्षात ठेवू शकता तुम्ही. पहिला एम ई आर मरचा फुल फॉर्म आहे मेमरी अँड इनकोडिंग रिलेटेड. पुढचा पुढचा बघूया आपण एम ई आर, त्याचा फुल फॉर्म आहे तो म्हणजे मल्टी फॅसेटेड, ठीक आहे, इलेक्ट्रो इन्सेफेलोग्राफिक रिस्पॉन्स. ठीक आहे, हा आपला मर्मचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, काय म्हणू शकतो आपण त्याला, memory and encoding related multifaceted electro encephalographic response. ठीक आहे, हा त्याचा फुल फॉर्म आहे. जर कधी परीक्षेमध्ये विचारलाच फुल फॉर्म त्याचा तर एवढा मोठा त्याचा फुल फॉर्म आहे. आता ही संज्ञा कशाशी संबंधित आहे बघा, ही संज्ञा आपली ब्रेन मॅपिंग चाचणी या चाचणीशी संबंधित आहे. बरोबर का? याच्यामध्ये काय होतं बघा, एक ब्रेन रिस्पॉन्स असतो आपला, ब्रेन रिस्पॉन्स. तो ब्रेन रिस्पॉन्स आपण इथं काय करत असतो, आपण जो आपला ईसीजी डाटा असतो त्याच्यावरून आपण याला डिराईव्ह करत असतो. आपल्या ब्रेनमध्ये एक विशिष्ट प्रकारच्या लहरी तयार होतात, त्या लहरीचं नाव असतं इथं पी थ्री हंड्रेड. ठीक आहे, या पी थ्री हंड्रेड वेव्हच्या संबंधित हा आहे. आता बऱ्याचपैकी आपल्याला ब्रेन मॅपिंग चाचणी म्हणजे काय हे माहिती नसेल तर आपल्या इकडे रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण ब्रेन मॅपिंग चाचणीचं पूर्ण डिटेल, सायंटिफिक टेक्निक वगैरे आपण व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आता एवढं लक्षात ठेवा, भविष्यामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की पी थ्री हंड्रेड हे संज्ञा खालीलपैकी कोणत्या चाचणीशी संबंधित आहे, असाही प्रश्न आला तरी सुद्धा आपण त्याला ब्रेन मॅपिंग चाचणीशी संबंधित आहे असं आपण सांगू शकतो. पुढचा प्रश्न आहे बघा आपला, बियरमध्ये अल्कोहोलचे प्रमाण टिंबटिंबा इतके असते. ठीक आहे, बियरमध्ये अल्कोहोलचे प्रमाण किती असते असा प्रश्न येऊ शकतो. बरोबर आहे, आपल्या सर्वांना माहित असेल आपल्या हिट अँड रन केस असते, त्या केसमध्ये आपल्याला याचं डिटेक्शन करायचं असतं, त्या व्यक्तीनं दारू पिलेला आहे का, पिला असेल तर त्याने कोणती दारू पिली असेल, किती प्रमाणात पिली असेल, कारण आपल्याकडे जी वैधानिक लिमिट आहे दारू पिऊन गाडी चालवण्यासाठी त्यानुसार आपल्याला शिक्षेची कलम लावता येतं. ठीक आहे, मग बघा इथं जे आपला बियर आहे मध्ये यामध्ये आपल्याला अल्कोहोलचं प्रमाण असतं साधारणपणे दोन ते सहा टक्के. ठीक आहे, साधारणपणे पाच टक्के अल्कोहोल असतं बघा बियरमध्ये. पर्याय क्रमांक एक आपण बरोबर म्हणू शकतो अ, दोन ते सहा टक्के प्रमाण या बियरमध्ये असतं, कुणाचं तर अल्कोहोलचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण. पुढचा प्रश्न आपला भौतिक दुवे यावरचा, घटनास्थळी मिळालेले काचेचे तुकडे आपण, ठीक आहे, टिंबटिंब मध्ये पॅकिंग करून प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावेत. ठीक आहे, बर बऱ्याचशा घटनास्थळावरती आपल्याला काचेचे तुकडे याचा मुख्य आपल्याला पुरावा मिळत असतो. मग ते वाहन अपघात असू द्या, एखादा गुन्हेगार खिडकी फोडून तोडून आतमध्ये आला असेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला काचेचे तुकडे मिळू शकतात. मग त्यांना कसं पॅक करून आपल्याला पुढे पाठवायचं आहे? अ मध्ये म्हटलंय कागदामध्ये, ब मध्ये म्हटले प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, क मध्ये म्हटले कापसामध्ये आणि ड मध्ये म्हटले बारीक पावडर करून. ठीक आहे, आता ते काचेचे तुकडे म्हणलं ना बारीक पावडर वगैरे करायची काही गरज नाही आपल्याला, कारण का कोणत्याही एव्हिडन्सला आपण टॅम्परिंग करत नाही. ज्या स्थितीमध्ये आपल्याला एव्हिडन्स मिळतो त्याच मूळ स्थितीमध्ये आपल्याला तो फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला पाठवायचा असतो. बरोबर. कागदामध्ये आपण त्याला ठेवू का? कागदामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवला तर काय होईल, त्याला कागद फाडून तो बाहेर येऊ शकतो, त्याच्यावर कुठला तर डाग लागू शकतो किंवा नेणाऱ्याला त्याला इजा वगैरे होऊ शकतात. त्याच्यामुळे हे तीन ऑप्शन आपले चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक क आपलं बरोबर आहे. ठीक आहे, एखाद्या पेटीमध्ये कापूस ठेवून त्या कापसामध्ये आपण असे कापसाचे हे काचेचे तुकडे आपण भरू आणि परत त्याला आपण पॅक करून, लेबल करून, सील करून फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला आपण पुढे पाठवू. पुढचा प्रश्न बघा, पावलांच्या ठशावरून खालीलपैकी कोणत्या गोष्टींची माहिती मिळू शकते? ठीक आहे, पावलांच्या ठसे फुटप्रिंट म्हणतो आपण त्याला, त्याच्यावरून आपल्याला कोणकोणती माहिती मिळू शकते? पर्याय क्रमांक अ मध्ये म्हटले चालण्याची दिशा, ब मध्ये म्हटले पावलांची लांबी, क मध्ये म्हटले व्यक्तीची उंची आणि ड मध्ये म्हटले वरीलपैकी सर्व. सोपा प्रश्न बघा, इथं असे सोपेच प्रश्न असलेला येत असतात. तर इथं वरीलपैकी सर्व म्हणजे पावलांचे जे आपले ठसे असतात त्या ठशावरून आपण जो व्यक्ती चालत चाललेला आहे त्याच्या चालण्याची दिशा आपण सांगू शकतो. गेट पॅटर्न अनालिसिस आपण त्याला असं म्हणत असतो, बरोबर आहे. त्या पावलांची आपण लांबी सांगू शकतो, किती लांबीचं पाऊल आहे, त्या लांबीवरून आपण ते किती उंचीच्या व्यक्तीचं पाऊल असू शकतं हे आपण सांगू शकतो. त्याच्यामुळे त्याला आपण म्हणू शकतो की वरीलपैकी सर्व गोष्टी आपण या पावलांच्या ठशावरून आपण सांगू शकतो. बघा, आपल्याकडे असेच departmentalpsi मुख्य परीक्षेसाठी आपण Forensic Science या विषयामध्ये वेगवेगळ्या परीक्षामध्ये जे पीवायक्यूज विचारलेले होते, ठीक आहे, departmentalpsi मुख्य परीक्षा सोडून departmentalpsi मुख्य परीक्षेमध्ये जेवढे पीवायक्यू विचारले होते दोन हजार अकरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत जे जेवढे प्रश्न विचारलेले आहेत त्याचे व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, आता बऱ्याच लोकांना पीवायक्यूचा सराव होणं गरजेचं असतं. बऱ्याच लोकांच्या मागणीनुसार आपण ही पीवायक्यू बॅच लॉन्च करत आहोत. या पीवायक्यू बॅचमध्ये आपल्याकडे Forensic Science, ठीक आहे, या परीक्षेमध्ये आपल्याला फॉरेन्सिक सायन्सचे, मेडिसिनचे आणि जे बाकीच्या ब्रँच आहेत त्या सर्व ब्रँचचे जे प्रश्न विचारले होते असे आपण जवळजवळ बघा याच्यामध्ये आपल्याला वन थाउजंड प्लस क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, एक हजार पीवायक्यूज जे की परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. ठीक आहे, आता हे आपण जे टेस्ट पाहतो त्याच्यामध्ये हे मी फ्रेम केलेले क्वेश्चन्स आहेत, परंतु वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न आपण या आपल्या पीवायक्यू बॅचमध्ये आपण त्याचं सोल्युशन अनालिसिस मी स्वतः घेणार आहे. ठीक आहे, आपण असे हे प्रश्न इंग्लिशमध्ये विचारलेले प्रश्न मराठीमध्ये सांगून त्यांच्या पर्यायांचा योग्य तो पर्याय, चारही पर्याय आपण डिस्कस करणार आहोत त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशी बॅच बॅच आपण लॉन्च केलेली आहे. जे कोणी उत्सुक असेल, आपलं science by deepakkaldhone नावाचं ॲप आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामधले तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहून तुम्ही ती बॅच तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावू शकता. अशाच पद्धतीने बघा आपल्याकडे आपण departmentalpsi मुख्य परीक्षाचा निकाल लागल्यानंतर आपण फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च करणार आहोत की ती आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल. तिथं आपण Forensic Science या विषयाचे सर्व मुद्दे आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून धावती रिव्हिजन टाईप त्याचे आपण धावती रिव्हिजन घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात प्रत्येक टॉपिकवरती आणि त्या टॉपिकचे महत्त्वाचे पॉईंट्स असतील ते सर्व पॉईंट्स आपण कव्हर करणार आहोत. त्याची तुम्हाला नोटसुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लास्ट टाइम रिव्हिजन जे म्हणतो आपण एक्झामला जाता जाता आपण जे रिव्हिजन करतो ते सर्व रिव्हिजन तुमचे दोन दिवसामध्ये एक दिवस Forensic Science आणि एक दिवस फॉरेन्सिक मेडिसिनसाठी आपण देणार आहोत. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला माहिती असेल आपल्याला टेस्ट सिरीजची जी आवश्यकता असेल तर आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती पाच फ्री टेस्ट आपण अपलोड केलेले आहे. त्याच पद्धतीच्या त्याच धर्तीवरती आपण याच्या व्यतिरिक्त दहा टेस्ट सिरीज सुद्धा आपण लॉन्च केलेले आहेत. ऑलरेडी आपल्या ॲपमध्ये आहेत, हे ॲप प्ले स्टोअरला आहे, तिथं तुम्ही लिंक दिलेली पण आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला हे दहा टेस्ट सिरीजमध्ये आपण दहा क्वेश्चन पेपर घेतलेले आहे, त्याच्यात तुम्हाला पी डी एफ मिळतील, त्याची आन्सर की मिळेल, प्लस त्याचे दहा एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहेत. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची आपण लेंदी बॅच सुद्धा आपण रेकॉर्डेड केलेली आहे. ठीक आहे, तर ती बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, तुम्हाला ज्यापैकी कुठली पाहिजे असेल तुम्ही इथे नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता किंवा प्ले स्टोअरला हे ॲप आहे त्याच्यामध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, पुढील प्रश्न बघून घेऊ आपण, महत्वाचा आहे तो म्हणजे खालीलपैकी टिंबटिंब हा अवयव जीवनाची तिपाई म्हणजे ट्रायंगल ऑफ लाईफ यामध्ये येत नाही. ठीक आहे, काय म्हटलंय, येत नाही असं म्हटलेलं आहे. मग जीवनाची तिपाई तुम्हाला माहित असेल बघा, ट्रायंगल ऑफ लाईफ आपण म्हणतो त्याला, तर याच्यामध्ये काय असतं तर तीन अवयव महत्वाचे असतात म्हणून आपण त्याला ट्रायंगल ऑफ लाईफ म्हणतो. आपल्या सर्वांना माहित असेल हृदय, फुफ्फुस आणि मेंदू हे तीन अवयव आपल्यासाठी महत्वाचे असतात, त्याच्यामुळे आपण त्यांना जीवनाची तिपाई म्हणतो. जठर हे अवयव याच्यामध्ये येत नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे आपला पर्याय क्रमांक क हे याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे बघा बारावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी आपल्याला ओळखायला सांगितलेली आहे, म्हणजे बरोबर नसणारी जोडी आपल्याला ओळखायचं आहे. अ मध्ये काय म्हटलंय बघा, प्रेत कुजणे त्याला आपण प्युट्रिफिकेशन असं म्हणतो. ब मध्ये प्रेत सुकणे त्याला आपण मम्मीफिकेशन असं म्हणतो. क मध्ये म्हटले प्रेत मेल्यासारखे दिसणे त्याला आपण सॅपोनिफिकेशन असं म्हणतो. आणि ड मध्ये काय म्हटलंय, प्रेत जळणे हॅलोसिनेशन. तर ही आपली चुकीची जोडी आहे. ठीक आहे, आता प्रेत जळण्यासाठी आपली कुठली काय म्हणतो आपण त्याला ऍक्शन म्हणजे तसं जसं म्हटलं आपण सॅपोनिफिकेशन, मम्मीफिकेशन, प्युट्रिफिकेशन असं काही नाहीये. ठीक आहे, तर इथं हॅल्युसिनेशन म्हटलं आपल्याला फक्त फसवण्यासाठी. हॅल्युसिनेशन म्हणजे काय, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण म्हणतो भ्रम होणे. ठीक आहे, भ्रम होणे किंवा एखादा भास होणे त्याला आपण हॅल्युसिनेशन असं म्हणतो, बरोबर का. म्हणजे जी एखादी वस्तू नसेल ती वस्तू दिसणे, एखादी गोष्ट आपल्याला ऐकू येत नसेल ना, आवाज नसलेला आवाज ऐकू येणं, ठीक आहे, त्याला आपण हॅल्युसिनेशन किंवा भास किंवा भ्रम असं म्हणतो. ठीक आहे, तर ही जोडी आपली चुकीची आहे.
पुढील प्रश्न बघून घेऊया. आपला पॉयझनवरचा आहे. खालीलपैकी टिंबटिंब हे विष हृदयावरती परिणाम करणाऱ्या गटात मोडणार नाही. ठीक आहे, वेगवेगळे विषय असतात आपल्या शरीरातील वेगवेगळ्या भागावरती काय करतात, परिणाम करतात, त्यानुसार त्यांचं आपण क्लासिफिकेशन करत असतो, वर्गीकरण करत असतो. तर इथं विचारलेलं आहे हृदयावरती परिणाम करणारे विषय या गटात न मोडणारा किंवा न बसणारा खालीलपैकी विषयाचा पर्याय आपल्याला विचारलेला आहे. बघा, तंबाखू हृदयावरती अफेक्ट करणारा आहे, सायनाइड आहे, डिजिटॅलिस आहे, स्ट्रिक्निन हे आपल्या गटात बसणारं नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक क हे आपलं उत्तर आहे. स्ट्रिक्निन जो आपला स्पायनल कॉर्ड असतो त्या स्पायनल कॉर्डवरती अफेक्ट करतो, म्हणून आपण याला स्पायनल पॉयझन असंही म्हणत असतो, बरोबर. पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण. बंदुकीची गोळी शरीरात तिरकस कोनात लागली, ठीक आहे, लागली असता होणारी जखम ही टिंबटिंब प्रकारची असेल. ठीक आहे, एखादी बंदुकीची गोळी जाडली, जाडल्यानंतर ती तिरकस कोनामध्ये जर लागली तर जी जखम होईल त्या जखमेचा आपल्याला इथं आकार विचारलेला आहे. अ मध्ये म्हटलंय गोल असेल, ब मध्ये म्हटलंय त्रिकोणी असेल, क मध्ये म्हटलंय चौकोनी असेल आणि ड मध्ये म्हटलंय लंब वर्तुळाकार असेल. तर बघा, गोळी जर तिरकस कोनातून लागली असेल तर तिचा आकार आपल्याला लंब वर्तुळाकार दिसून येतो. पर्याय क्रमांक ड इथं बरोबर आहे. ठीक आहे, त्रिकोणी चौकोनी आकार नसतो, एकतर गोल किंवा लंब वर्तुळाकार असेल. ठीक आहे, गोल म्हणजे काय होतं बघा, एक्झॅक्टली आपल्याला सर्कल दिसून येतं, त्याला आपण गोल म्हणू शकतो. ज्यावेळेस गोळी नव्वद अंशात म्हणजे काटकोनात मारलेली असेल त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली गोल दिसेल. ठीक आहे, तिरकस कोनात मारल्यानंतर आपल्याला असं लंब वर्तुळाकार जखम दिसून येते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ड इथं आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी कोणत्या विषबाधेमध्ये शरीराचा आकार धनुषाकृतीसारखा दिसून येतो? ठीक आहे, जसं धनुष्य असतो त्या धनुष्यासारखा आपल्याला कोणत्या विषबाधेमध्ये शरीराचा आकार दिसून येईल? अ मध्ये म्हटले तांबे, ब मध्ये म्हटले सोमल, क मध्ये आहे सायनाइड आणि ड मध्ये आहे स्ट्रिक्निन. तर कोणत्या विषबाधेमध्ये? तर सोमल, सोमललाच आपण आर्सेनिक असं म्हणतो. या आर्सेनिक पॉयझन मध्ये आपल्याला त्या ज्या व्यक्तीनं हे आर्सेनिक पॉयझन किंवा सोमल विष घेतलेला आहे त्याच्यामध्ये त्याचा जर मृत्यू झाला तर त्याचा प्रेताचा आकार आपल्याला अशा धनुषाकृती झालेला दिसून येतो. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जखमेमध्ये अंगावरती सूज येते? ठीक आहे, जखमा आणि जखमाचा प्रकार आहे, तर कोणती जखम, कारण का बऱ्याच वेळेला आपल्याला एखाद्या व्यक्तीने जखमा करून आपल्या पोलीस स्टेशनकडे येत असतो तक्रार नोंदवायला, मग त्यानं स्वतः जखमा केल्या का इतरांनी जखमा केल्या, कोणत्या हाताने जखमा केल्या हे आपल्याला सांगणं गरजेचं असतं. मग आता अशी कोणती जखम असते की ती जखम झाल्यानंतर अंगावरती सूज येते? सोपं आहे बघा, इथं भोसकलेली जखम, फाटलेली जखम आणि खरचटलेली जखम याने काय आपल्याला सूज येणार नाहीये. तर जे ठेचाळलेली जखम असते या जखमेनं आपल्याला अंगावरती सूज येते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक अ हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, प्रेत कुजण्याची प्रक्रिया टिंबटिंबामध्ये वेगाने होते. ठीक आहे, जे आपलं हवामान असतं ते हवामान प्रेत कुजण्याच्या किंवा प्रेत सडण्याच्या प्रक्रियेवरती परिणाम करत असतं. तर कोणत्या हवामानामध्ये प्रेत काय होतं, वेगानं कुजतं किंवा त्याचा वेग जास्त असतो? तर अ मध्ये म्हटलंय पावसाळ्यात, ब मध्ये म्हटलंय उन्हाळ्यात, क मध्ये म्हटलंय हिवाळ्यात आणि ड मध्ये म्हटलंय वरीलपैकी सर्व. तर इथं प्रामुख्यानं जो आपला उन्हाळा ऋतू असतो उन्हाळ्यामध्ये, ठीक आहे, प्रेत वेगानं आपलं कुजायला किंवा चढायला सुरुवात होत असते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ब आपल्या इथं योग्य उत्तर आहे.
पुढील प्रश्न बघूया आपण. शवविच्छेदन अहवालात टिंबटिंब या कॉलममध्ये जखमांचे वर्णन लिहिलेले असते. ठीक आहे, आपल्याकडे पोस्टमार्टम केल्यानंतर एक प्रकार विशिष्ट प्रकारचा अहवाल देतो मिळतो, त्याला आपण शवविच्छेदन अहवाल किंवा पोस्टमार्टम रिपोर्ट असं म्हणतो. मग त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आपल्याला एक दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहाव्या लागतात की जखमा आणि जखमांचं वर्णन, ठीक आहे, आणि दुसरं म्हणजे त्या व्यक्तीच्या मृत्यूचं कारण. हे दोन महत्त्वाच्या आपल्यासाठी गोष्टी असतात. मग बघा, जखमांचं वर्णन आपल्याला आपला जो कॉलम क्रमांक सतरा असतो त्याच्यामध्ये या जखमांचं वर्णन दिलेलं असतं. ठीक आहे, सतरा अठरा हे जखमाशी संबंधित आहेत. प्रामुख्याने सतरा या कॉलममध्ये आपण या जखमांचं वर्णन वगैरे सविस्तरपणे दिलेलं असतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण, तो म्हणजे काय, खालीलपैकी टिंबटिंब हे अस्वाभाविक संभोग या प्रकारात येत नाही. ठीक आहे, अस्वाभाविक संभोग याला आपण इंग्लिशमध्ये अननॅचरल सेक्शुअल ऑफेन्स असं म्हणत असतो, पण कुठं येत नाही असं म्हटलेलं आहे इथं. ठीक आहे, मग बघा अ मध्ये आहे जबरी संभोग, ब मध्ये आहे समलिंगी संभोग, नंतर क मध्ये आहे पशु संभोग आणि ड मध्ये आहे वरीलपैकी सर्व. आता इथं अनैसर्गिक किंवा अस्वाभाविक संभोग या प्रकरणात येत नाही असं म्हटलंय, तर जबरी संभोग हे याच्यामध्ये येत नाहीये. बाकी समलिंगी संभोग आणि पशु संभोग हे आपलं अस्वाभाविक संभोग किंवा अननॅचरल सेक्शुअल ऑफेन्स यामध्ये ते मोडत असतं. पुढील प्रश्न आहे बघा, प्राण्यांच्या पावलांच्या ठशांना टिंबटिंब असे म्हणतात. ठीक आहे, पावलांचे ठसे आपल्यासाठी एक महत्त्वाचा टॉपिक असतो. मग आता बऱ्याच वेळेला पावलांच्या ठशावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढचा प्रश्न असा एखादा आपल्याला येऊ शकतो नवीनवाला, तो म्हणजे कसा, प्राण्यांच्या पावलांच्या ठशांना टिंबटिंब असे म्हणतात. इथं स्पेशल आपण जे वाईल्ड लाईफ फॉरेन्सिक असतं, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे जंगली प्राणी असतात त्या जंगली प्राण्यांची आपण जनगणना वगैरे करत असतो, त्यासाठी आपण त्या प्राण्यांच्या पावलांच्या ठशावरून सुद्धा आपण त्यांचं आपण संख्या मोजू शकतो किंवा त्यांचा मार्ग काढू शकतो. ठीक आहे, तर हे जे पावलांचे ठसे असतात जंगली प्राण्यांचे त्यांना आपण काय म्हणतो? अ मध्ये म्हटले पगमार्क, ब मध्ये आहे पैरमार्क, क मध्ये आहे फुटमार्क आणि ड मध्ये आहे खोजी. ठीक आहे, तर हे जे जंगली प्राणी असतात त्यांच्या पावलांच्या ठशा असतात, या पावलांच्या ठशांना आपण पग मार्क असं म्हणतो. ठीक आहे, इंग्लिशमध्ये आपण P U G pug marks असं आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, इथल्या दोन संज्ञा याच्या संबंधित आहे बघा, एक तर आहे पग मार्क्स हे आपण जंगली प्राण्यांच्या पावलांच्या ठशांना म्हणतो, आणि खोजी, खोजी काय असतं बघा इथं, खोजी म्हणजे काय, तर अशी एक विशिष्ट जमात असते की त्या पावलांच्या ठशावरून तो कुठला प्राणी आहे ते ते सांगू शकतात. ठीक आहे, त्या प्राण्यांच्या पावलांच्या ठशांना ते शोधू शकतात, ओळखू शकतात, त्या पावलांच्या ठशावरून त्या प्राण्याचा ते माग घेतात, ठीक आहे, सुगावा काढू शकतात, त्यांना आपण खोजी असं म्हणतो. परंतु इथे काय विचारलेलं आहे, प्राण्यांच्या पावलांच्या ठशांना काय म्हणतात, तर हे जे प्राणी असतात त्यांच्या ठशांना आपण पगमार्क्स असं म्हणत असतो. ठीक आहे, तर बघा अशाच तऱ्हेने आपण Forensic Science, ठीक आहे, M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये दहा टेस्ट आहेत, मग सांगितल्याप्रमाणे फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा आपण लॉन्च करणार आहोत. प्लस आपल्याकडे one thousand P Y Qs, ठीक आहे, आपण असं सगळे पर्यायी चारीच्या चारी पर्याय आपण विश्लेषण केलेले आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. ठीक आहे, रेकॉर्डेड बॅच आहे आपल्याकडे मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा आपण लॉन्च करणार आहे निकाल लागल्यानंतर. प्लस असे सर्व बॅच आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्हाला जे सुटेबल बॅच वाटेल खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या आपलं जे ॲप आहे त्या ॲपचं आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तुम्हाला Forensic Science आणि Forensic Medicine या विषयासंदर्भात काही शंका वगैरे प्रश्न वगैरे असतील तर त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. ठीक आहे, तर या आजच्या लेक्चरमध्ये आपण टेस्ट क्रमांक चार पाहिली. पुढच्या लेक्चरमध्ये पण आपण अजून एक टेस्ट पाहणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगू शकता. तर आजचं लेक्चर आपण इथे थांबूया. सर्वांना मुख्य परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.